पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये वाढलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर सांगली पोलिसांच्या वतीनं शुक्रवार दिनांक नऊ रोजी युद्धजन्य परिस्थितीचं मॉकड्रिल घेण्यात आले. यावेळी युद्धजन्य परिस्थिती कशी हाताळायची याची रंगीत तालीम व आपत्कालीन यंत्रणांची तयारी तपासण्यात आली. या रंगीत तालीमच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी अकरा ते दुपारी दोन या वेळेत चांदोली धरण व बवर्ग मर्मस्थळ इथं असणाऱ्या जलविद्युत निर्मिती प्रकल्प या ठिकाणी बॉम्ब डिस्पोजल व मॉक ड्रिल घेण्यात आले. वारणा धरण क्षेत्रात धरणावर तालुका दंडाधिकारी यांच्या उपस्थितीत शिराळा तालुक्यातील महसूल, पोलीस प्रशासन, पाटबंधारे, अग्निशामक दल आदी प्रमुख विभागांच्या अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत मॉकड्रिल झाला. यावेळी अग्निशामक दलासह आरोग्य विभागाचे वाहनही सज्ज ठेवण्यात आले होते. या मॉकड्रिलसाठी चौदा पोलीस अधिकारी व पासष्ट पोलीस अंमलदार तसेच सीआयडीचे दोन अधिकारी, आयबीचे दोन अधिकारी, एटीएसचे एक अधिकारी व दोन अंमलदार, सुरक्षा शाखेचे एक अधिकारी व दोन अंमलदार, क्यूआरटीचे एक अधिकारी व दहा अंमलदार, बीडीडीएसचे एक अधिकारी, सहा अंमलदार यांच्यासह शिराळा तहसीलदार, तीन महसूल कर्मचारी, तीन अँब्युलन्स, दोन डॉक्टर, बारा मेडिकल स्टाफ, शिराळा नगरपंचायतीचे दोन कर्मचारी, इस्लामपूर नगरपालिका येथील फायर ब्रिगेडसह चार कर्मचारी, पाटबंधारे विभागाचे दोन कर्मचारी आदी मनुष्यबळ वापरण्यात आले. तसेच एक फायर ब्रिगेड, तीन अँब्युलन्स, चार चाकी, सहा सरकारी वाहनं, दोन दुचाकी वापरण्यात आल्या. यावेळी तहसीलदार श्यामला खोत पाटील, उपविभागीय अधिकारी मंगेश चव्हाण, शिराळा पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, कुरळप पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक विक्रम पाटील, कोकरूड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयवंत जाधव यांच्यासह आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.